महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वंचित बहुजन आघाडी हिंगोली यांच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. दिल्लीतील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा आणि शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात यासाठी उपविभागीय अधिकारी यांना वंचित बहुजन आघाडी हिंगोली यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी व दिल्ली येथील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा म्हणून वंचित बहुजन आघाडी हिंगोली यांच्या वतीनं उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलं. निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष अनिल कांबळे, सुरेश धोत्रे, जिल्हा संघटक रमेशभाई भुजबळ, ज्येष्ठ कार्यकर्ते उत्तम मामा करवंदे, महिला तालुका अध्यक्ष वंदनाताई एंगडे, प्रल्हादराव जोंधळे, श्यामसुंदर ठोंबरे, राजरत्न गायकवाड, राहुल करवंदे, भीमराव भुजबळे, शहर अध्यक्ष शीलरत्न खंदारे, उमाकांत कांबळे, विशाल पाटील, देविदास माहुरे, रवी खाडे, छाया लाटे, मीनाताई दुधमल, प्रवीण बाराहते यांच्या संस्थेकडून वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नागराज एंगडे यांनी.
सध्या आम्ही वसमत येथील उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. स्वतः आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष कांबळे साहेब, काय मागणी होती, काय सांगणार?
आज महाराष्ट्रभर आमचे पक्षाचे राष्ट्रीय नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने व पक्षाच्या प्रदेशाध्यक्षा माननीय रेखाताई ठाकूर यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही आज वसमत उप उपविभागीय कार्यालय येथे जे दिल्लीमध्ये शेतकऱ्याचं जे आंदोलन आहे त्या शेतकऱ्याच्या आंदोलनासाठी आम्ही पूर्णपणे पाठिंबा देत आहोत. शेतकऱ्यांची जी मुख्य मागणी आहे की किमान आधारभूत किंमत ही प्रत्येक शेतकऱ्याला मिळाली पाहिजे, परंतु देशातला म्हणजे देश आपला कृषीप्रधान आहे, परंतु सहा टक्के शेतकऱ्यांना कॉमन मिनिमम सपोर्ट प्राइस मिळत आहे, परंतु बाकी उर्वरित जे काही शेतकरी आहेत त्यांना ह्या गोष्टीपासून वंचित राहिलेले आहेत. ह्यामुळे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी एक चांगला शेतकऱ्यांसाठीचा जो फॉर्म्युला आहे तो दिला आहे आणि जे दिल्लीमध्ये शेतकरी जे आंदोलन करीत आहेत त्यासाठी त्यासाठी सुद्धा वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे. जर त्या शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या जर योग्य पद्धतीनं हाताळल्या नाही किंवा त्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर वंचित बहुजन आघाडी इथून पुढे आंदोलन किंवा तीव्र निदर्शनं करणार आहे, असा पक्षाचा आदेश आहे, ते आम्ही पालन केलं.
या ठिकाणी या आता सध्या निवेदन देतात माजी जिल्हाध्यक्ष आहे, काय मागणी असेल आणि सरकारला काय आपली हे असेल?
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज या राज्यातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आज निवेदनाच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीची भूमिका काय आहे आणि शेतकऱ्यांच्या संदर्भामधले जे ध्येयधोरण आहेत, इथला जगाचा पोशिंदा हा जगला पाहिजे या दृष्टिकोनातून वंचित बहुजन आघाडीनं आज दिल्लीमध्ये आज मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं आंदोलन चालत आहे. हे जे भारत भाजपचं केंद्र सरकार आहे, गेंदड्याच्या कातडीचं सरकार, हे शेतकरी एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन करत असताना सुद्धा त्यांच्या मागण्याची दखल सुद्धा घेत नाहीये. हा या सरकारला जागा करण्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण निवेदन सादर करत आहोत आणि ह्या निवेदनाच्या माध्यमातून शासनाला आमचं म्हणणं आहे, या शेतकऱ्यांच्या मागण्या आपण मान्य कराव्यात. जर मान्य नाही झाल्या तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून वंचित बहुजन आघाडीच्या स्टाईलने हे आंदोलन करल आणि या शेत दिल्लीच्या ज्या शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे असं या निमित्ताने सांगतो.
या सध्या आता वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते रमेशभाई भुजबळ सुद्धा आहेत. काय मागणी असेल, काय सरकारला आपली ही असेल?
आम्ही या आजचं जे केंद्र सरकार आहे हे शेतकऱ्याच्या विरोधी कायदे तयार करून शेतकऱ्याला देशोधडीला लावित आहे. त्याचा एक भाग म्हणून, त्यांचा निषेध म्हणून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी आज कलेक्टर ऑफिसवर तालुका दंडाधिकाऱ्यासमोर निवेदन देऊन जाहीर निषेध करीत आहे. याचं कारण असं की दिल्लीमध्ये शेतकऱ्यावर जे लाठीचार्ज झाला, गोळीबार झाला, अश्रुधुराच्या कांड्या फोडल्या, हा जो दंडेलशाही जे शेतकऱ्यावर चाललेली आहे नरेंद्र मोदीजी, याचा आम्ही जाहीर धिक्कार करतो आज. आणि यापुढं त्यांनी ताबडतोब शेतकऱ्याचे कायदे, शेतकऱ्याच्या मागण्या मंजूर नाही केल्या तर पूर्ण महाराष्ट्र आम्ही पेटवू, एवढं बोलतो आजच्या दिनी. आणि मी माझे दोन शब्द समाप्त करतो.
बघितलं, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आणि जे पंजाबमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे त्याला जाहीर पाठिंबा म्हणून ठिकठिकाणी निवेदन दिले. अशाच प्रकारे आपल्या हिंगोली जिल्ह्याकडूनही या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. आता याच निवेदनाचा ही शासन कितपत ल-, लक्षात घेऊन या शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत आणि हे जे निवेदनाचा काय परिणाम होतो हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज येंगडे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.